घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या चोवीस मेच्या जबरदस्त भागामध्ये सारंग सांगत असतो, ऐश्वर्या तुम्ही झाडाच्या मागे काय करताय? ऐश्वर्या म्हणते, झाडाच्या मागे आणि मी काय करेन? नाही नाही, अहो काय झालं, तुम्हाला माझी सवय माहिती आहे ना, मैत्रिणीचा फोन आला म्हणून त्या फोनवरती बोलता बोलता मला चालत बोलायची सवय आहे ना, तसंच मी चालत चालत बोलत चालले होते आणि त्याच वेळेला मग आता तुमचा कॉल आला. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी म्हणते, किती खोटं बोलशील? यावरती ऐश्वर्या म्हणते, का तुला माझं बोलणं खोटं का वाटतंय? यावरती ऐश्वर्याला जानकी सांगायला लागते, मुळातच तू जर का मैत्रिणीच्या फोनवरती बोलत असतीस ना तर या सगळ्यामध्ये तुला आता सारंग भाऊजींचा कॉलच नसता आला, पण तुझ्या मोबाईलची रिंग तर वाजली, मग मैत्रिणीसोबत बोलत असताना कसा काय कॉल आला? यावरती ऐश्वर्या खोटारडेपणाने बोलते, नाही म्हणजे जस्ट मी मैत्रिणीचा फोन ठेवला आणि तितक्यात सारंगचा फोन वाजला, तू कशाला माझी उलट तपासणी करत आहेस? यावरती मग आता जानकी सांगते, तूच ओवीला मोबाईल दिला होतास ना? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी मी का ओवीला मोबाईल देईन, माझा काय संबंध ओवीला मोबाईल द्यायचा? यावरती ऐश्वर्याला आता पर्स हा हिसकावून घेत जानकी म्हणते, बघू आता समजेल मला, तुझ्या पर्समध्ये हा मोबाईल निघेल ना त्यावेळेला नक्की समजेल की तूच ओवीला मोबाईल दिला होतास. असं म्हणत ती ऐश्वर्याचा पर्स घेते आणि त्याच्यामधला मोबाईल काढण्याचा प्रयत्न करते, पण ऐश्वर्याने तो मोबाईल आता इकडे आपल्या इथे न ठेवता बाजूला हिसकावून फेकून दिलेला असतो आणि त्याच्यामुळे तो तिच्या पर्समध्ये सापडत नाही. ऐश्वर्या म्हणते, झालं झालं तुझं समाधान, उगाचच नको त्या गोष्टीवरून माझ्यावरती संशय घेत बसेल आणि काहीही कारण नसताना उगाचच या सगळ्यामध्ये आता मला त्रास देण्याचा तू प्रयत्न करतेस. चला सारंग, यांचं आपलं नेहमीचंच आहे. असं म्हणत ऐश्वर्या तिकडून निघून जाते. जानकी मात्र विचार करत बसते, हिने मोबाईल दिलाय पण आयत्या वेळेला हा मोबाईल कुठे गायब केलाय? इकडे आता सौमित्र आणि अवंतिका आपल्या ऑफिसमध्ये बसलेले असतात. त्यावेळेला सौमित्र सांगत असतो, त्या लेलेंच्या केसमध्ये मला आधीपासून डाऊट आहे की त्यांचा नवरा आहे ना, ते काहीतरी आपल्यापासून सत्य लपवतोय, त्यांची एकदा नीट तपासणी केली पाहिजे. याच्यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, बास झालं, किती काम करणार आहेस तू सौमी, जरा तरी ब्रेक घे. सौमित्र म्हणतो, हो मला पण असंच वाटते की खूपच ओव्हर एक्झर्शन झालेलं आहे. यावरती मग आता इकडे अवंतिका सांगायला लागते, मला ना मला जर खूप डाऊट वाटतोय, तुला पण डाऊट येतोय का? यावरती मग मात्र सौमित्र म्हणतो, हो मला पण या गोष्टीचा डाऊट येत आहे की या सगळ्यामध्ये आता या लेलेंनी. यावरती अवंतिका म्हणते, नाही ते लेलेंचा विषय ठेव बाजूला, मी लेलेंच्या विषयाविषयी बोलतच नाहीये. यावरती मग आता सौमित्र सांगायला लागतो, मग तू कोणत्या विषयावरती बोलत आहेस? यावरती ती सांगते, मी शरुवंशांच्या शरू वंसनच्या बद्दल बोलती आहे. यावरती तो म्हणतो, शरूचं काय आता? त्यावरती ती सांगते, आज सकाळी फोनवरती मी त्यांना फक्त एक गोष्ट विचारली तर त्या माझ्यावरती केवढ्या चिडल्या होत्या बघितलंस ना, मला काहीतरी डाऊट वाटतोय. यावर तो म्हणतो, त्यात काय डाऊट घेण्याची गोष्ट आहे, त्याच्यामध्ये डाऊट घेण्यासारखं काहीही नाहीये. म्हणजे खरं सांगायचं का तर ना तिची चिडचिड चिडचिड होते, म्हणजे आत्ताच नाही, ती पहिल्यापासूनच अशी चिडचिडी आहे, म्हणजे काही झालं ना तरी तिला राग येतो पटकन. असं म्हटल्यावर ती अवंतिका म्हणते, नाही पण मला काय वाटलं माहिती आहे का, काहीतरी गडबड आहे आणि काहीतरी त्या आपल्यापासून सत्य आता लपवून ठेवत आहेत. असं म्हटल्यावर ती मग आता सौमित्र सांगायला लागतो, हे बघ तुला जर का असं वाटतंय ना तर तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये आता जानकी वहिनीला कॉल कर आणि जानकी वहिनीला कॉल करून तू तिला विचारून घे ना, तिला सगळं माहिती असतं. अवंतिका म्हणते, ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये आता जानकी वहिनीशी बोलून घेईन. असं म्हणत अवंतिका आता मात्र जानकीला फोन लावायला निघते. तोपर्यंत इकडे आता जानकी खूपच उदास असते. उदास असलेली जानकी आता बाहेर ज्या वेळेला असते तेव्हा तिकडे ऋषिकेश तिला म्हणतो, जानकी काय झालं? जानकी म्हणते, मी कुठेतरी कमी पडतीये का ऋषिकेश? मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता आई म्हणून मी कुठेतरी चुकतीये का? यावरती ऋषिकेश म्हणतो, का असं तुला वाटतंय? यावरती ती सांगते, नाही म्हणजे ओवी आपली अशी जशी वागायची ना आधी तशी पूर्वी नाही वागायची, आत्ता ती काहीतरी वेगळंच वागती आहे. मी कुठेतरी चुकते का? मी तिच्या बाबतीत जरा जास्तच हार्श होते का किंवा जास्तच तिला रोकटोक करते का? यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, तू मनामध्ये असा कोणताही विचार आणू नको. तू या सगळ्यामध्ये ना खूप साधी आहेस आणि त्यामुळे त्यामुळे जर का तुला या सगळ्यामध्ये आता त्रास होत असेल ना तर मात्र आता तू तिला बोलणारच ना तिच्या भल्यासाठी. यावर जानकी म्हणते, नाही पण मला ना कुठेतरी असा डाऊट वाटतोय की हे काहीतरी चुकीचं घडतंय. यावरती ऋषिकेश म्हणतो, तू स्वतःच्या मनाला त्रास करून घेऊ नकोस, कारण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुझं तुझ्या मुलीवरती प्रेम आहे आणि हे सत्य कुणीही नाकारू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती जानकी सांगायला लागते, ऋषिकेश हे ठीक असलं ना तरीसुद्धा मला ऐश्वर्याची खूप भीती वाटते आहे. ऐश्वर्या आपल्या ओवीला फोन दिला, तिनेच हे सगळं करते आहे याची मला पूर्णपणे खात्री आहे. यावरती आता इकडे मला खरंच कळत नाहीये की ऐश्वर्याच्या चंगुलमधून माझ्या आता मुलीला मी कसं सोडवायचं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ याच्यावरती सुद्धा आपण काहीतरी सोल्युशन काढूया, तू नको इतकी टेन्शन घेऊ. असं म्हणत ऋषिकेश जानकीला समजवत असतो. बरं हे सगळं चालू असताना आता नेमकी विषय काढते, म्हणजे आता लगेचच ऋषिकेश म्हणायला लागतो की जानकी मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. आईनं शरूच्या चोरोटीबद्दल बोलत होती आणि चोरोटीबद्दल बोलत असताना दणक्यामध्ये आपण हे सगळं साजरं करायचं अशी तिची इच्छा आहे. यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता जानकी ऋषिकेशला शरूच्या चोरोटीच्या बद्दल त्या दिवशी तुम्ही ज्या पैशांचं मला विचारत होतात ना, त्या पैशांच्या बद्दल आता मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, हां ते दोन लाख रुपयांचं काय झालं? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, ऋषिकेश आहो ते दोन लाख रुपये असं म्हणत ती शरूचं सत्य सांगणार. तितक्यात नेमका शरूचा कॉल येतो आणि शरूचा कॉल आल्यावरती इकडे आता शर्वरी सांगते, वहिनी अगं ती पैसे मागती आहे, तू कधीपासून माझा आता पैशाचं काम करणार आहेस? यावरती जानकी म्हणते, हे बघा त्याच दोन लाखाचा हिशोब देताना मला नाकी नऊ आले. त्याच दोन लाखाबद्दलचं ज्या वेळेला सत्य आता मला सांगायचं आहे त्यावेळेला मला आता इकडे काय सांगू हा प्रश्न पडलाय आणि अजून पैसे मी कुठून आणू? आत्ता खरं तर तुमचा फोन यायच्या वेळेला मी ऋषिकेशला तेच सांगायला निघालेले होते. ऋषिकेशला मी सांगत होते की सत्य काय आहे ते. यावरती मग ओ इकडे आता शर्वरी सांगायला लागते, हे बघा वै हे बघा वनी, मी तुला सांगितलंय ना, जर का तू हे सत्य सांगितलंस तर तुझं वचन मोडशील, वचन मोडलंस तर माझं मेलेलं रूप बघशील. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी गडबडते आणि शर्वरी वंस तुम्ही या सगळ्यात अडकताय. यावरती शर्वरी म्हणते, बघ तुला जर का माझी साथ नाही द्यायची नको देऊस, तू पैसे मला ट्रान्सफर कर, पैसे ट्रान्सफर कर आणि या सगळ्यामध्ये आता तू मला सांग जे काही आहे ते मी करेन, मला तुझ्या मदतीची गरज नाही. असं म्हणत मदतीची गरज नाही पण दोन लाख रुपये मात्र दे. शर्वरी पक्की आता स्वार्थी झालेली असते. त्यावरती मग आता जानकी विचार करते, शरुवंश तुम्हाला कसं समजवू की तुम्ही खूप मोठ्या चुकीच्या मार्गाने चाललेला आहात आणि हा चुकीचा मार्ग आता तुम्हाला नको त्या गोष्टींकडे घेऊन चाललेला आहे. तुम्हाला हे सत्य का कळत नाहीये? इकडे तोपर्यंत आता इकडे विचार करत असते ऐश्वर्या की माझं सगळं सगळं आता बिंग फुटलेलं आहे, मी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे चुकलेली, म्हणजे माझं सगळंच हे झालंय, फोन गेला, आता काय करू, काहीही करून उपयोग नाहीये. असं म्हटल्यावरती आता मला शेवटचा डाव खेळायलाच पाहिजे, एक घाव दोन तुकडे असं म्हणत आता इकडे ऐश्वर्याने खूप मोठा आता गेम रचलेला असतो आणि ती विचार करते काहीही झालं तरीसुद्धा आता पुढचा प्लॅन झालाच पाहिजे. ताबडतोब ती आपल्या माणसांना फोन करते, फोन करून क्यूटूचा ड्रेस काढते आणि पुढचा प्लॅन सुरू करते. या वेळेला रात्रीच्या वेळेला आता इकडे ओवी झोपलेली असते. ओवी जेव्हा झोपलेली असते आणि त्याच वेळेला ती आता खिडकीतून ओवीला ओवी ओवी अशी आवाज देते. ओवी क्यूटूला पाहते आणि ती उठते. तोपर्यंत जानकीला पण जाग येते. जानकी म्हणते, काय ग कुठे निघालीस? यावरती ती सांगते, काही नाही, मला फक्त पाणी प्यायचं आहे आणि म्हणून पाणी पिण्यासाठी मी आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पाणी पिण्यासाठी ज्या वेळेला ती उठते आणि त्याच वेळेला मग आता जानकीला पुन्हा डोळा लागतो. ओवी बाहेर येते आणि ती क्यूटू थांबणं क्यूटू थांबणं असं म्हणत क्यूटूचा पाठलाग करायला लागते. ज्या वेळेला ती क्यूटूचा पाठलाग करायला लागते आणि त्याच वेळेला ऐश्वर्या म्हणजे क्यूटू धावत धावत पुढे आणि ओवी मागे असं दृश्य असताना ओवी सांगते, क्यूटू तू का धावतोयस, तू का मला भेटत नाहीयेस? यावरती क्यूटू सांगायला लागतो, हे बघ तू या सगळ्यामध्ये माझं प्रॉमिस तोडलंस, तू तुझ्या आईबाबांना सगळं सत्य सांगितलंस, त्यामुळे आता मी तुझी मदत करू शकणार नाहीये. यावरती ओवी म्हणते, असं काय करतोस? आईबाबांनी विचारल्यावरती मग मी काहीच करू शकत नव्हते ना. यावरती ऐश्वर्या सांगते, हे बघ, मग जर का तुला हा आता गेम पूर्ण करायचा असेल तर एक संधी अजूनही तुझ्याकडे आहे. यावरती ओवी सांगते, संधी? कसली संधी? तू मला सांग ना. तोपर्यंत इकडे आता जानकीला जाग येते आणि जानकीला जाग आल्यावरती जानकी या सगळ्यामध्ये आता बोलायला लागते की ओवी कुठे गेली? म्हणजे आत्ता तर ओवी या सगळ्यामध्ये इथे झोपली होती, पाणी प्यायला जाते म्हटली. नाही नाही, मला आता ओवीला बघायलाच पाहिजे, कुठे गेली असेल ओवी, कुठे गेली असेल ओवी, असं म्हणत जानकी उठते. तोपर्यंत ती आता पाठलाग करायला लागते ओवीचा. त्याच वेळेला ऐश्वर्या म्हणते, हे बघ, जर का हा टास्क तुला कंप्लीट करायचा असेल तर तुला एक गोष्ट करायला लागेल, ते म्हणजे तुम्ही आत्ता जो देईन तो टास्क शेवटचा. यावरती ओवी सांगते, मला आता हा गेम ओव्हर करायचा आहे, मी हा गेम आता खेळू शकत नाहीये, कारण आईने मला सांगितलंय की या गेममध्ये काही हे नाहीये, तू नको ऐकूस. यावरती ती सांगते, ठीक आहे, मग हा गेम एंडच करूया, पण तुला जर का मॅथ्समध्ये चांगले मार्क हवे असतील तर हा शेवटचा टास्क आपण खेळलो ना तर तुला चांगले मार्क मिळतील, असं म्हणत ऐश्वर्या शेवटचं जाळं टाकते आणि त्यात ओवी अडकते. ठीक आहे क्यूटू, काय टास्क करायचा आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, आत्ताच्या आत्ता हा टास्क करायचा आहे. यावरती ओवी सांगते, आत्ता नाही आपण नंतर केला तर? यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते, नाही, मी म्हटलं ना तुला की आजच्या आज टास्क करायचा आहे. मग मात्र ओवी सांगते, ठीक आहे, मग टास्क काय आहे? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, आता मी पळणार आणि तू माझा पाठलाग करत यायचं, तू जर का मला पकडू शकलीस ना तर आणि तर तू जिंकलीस आणि मग तुला मॅथ्समध्ये शंभर टक्के मार्क. ओवी सांगते, ठीक आहे, असं म्हणत ओवी ऐश्वर्याचा पाठलाग करत तिच्या मागे मागे जाते आणि ऐश्वर्या तिला आउट हाऊसच्या इकडे घेऊन जाते. तोपर्यंत जानकीला जाग येते आणि जानकी ओवी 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 असं म्हणत खाली येते आणि त्याच वेळेला तिचा पाय फ्लॉवर पॉटला लागतो आणि ती विचार करते, ओवी तर या सगळ्यामध्ये आता इकडे पाणी प्यायला आली होती, मग जर तांब्यामधलं पाणी संपलं असेल तर ती किचनमध्ये आली असेल फार फार तर, मग तिकडून कुठे गेली? दार तिला उघडं दिसतं, म्हणजे ओवी दाराबाहेर गेली. तिला खरंच काही कळत नाही की नक्की काय चाललंय ते, म्हणून ती दाराच्या बाहेर आता बघायला निघते आणि ती दाराच्या बाहेर ओवीला शोधायला निघते. आता ज्या वेळेला जानकीच्या हातून ते फ्लॉवर पॉट पडतं त्याचा आवाज ऋषिकेशला येतो आणि ऋषिकेश जागा होतो. कसला हा आवाज आहे, कोण आहे हॉलमध्ये, असं म्हणत ऋषिकेश सुद्धा बाहेर येतो. ज्या वेळेला ऋषिकेश हॉलमध्ये येतो त्यावेळेला जानकी ऑलरेडी गार्डनमध्ये आलेली असते, पण तिला या सगळ्यामध्ये आता कुठेच ओवी दिसत नाही, दार उघडं आहे, ओवी घरात नाहीये. तिला खूपच चिंता वाटायला लागते आणि ताबडतोब ती आता ओवी ओवी असं म्हणत आउट हाऊसच्या दिशेने जायला निघते. हे सगळं चालू असताना ऋषिकेश खाली येतो, त्याला फ्लॉवर पॉटचा आवाज आलेला असतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे सुमित्राला पण तो आवाज येतो, म्हणून सुमित्रा पण खाली येते. त्या सुमित्रा बाहेर येते आणि ऋषिकेश खाली आल्यावरती त्या दोघांची भेट होते आणि काय रे ऋषिकेश तू इकडे? यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं मी रूममध्ये असताना मला न कसला तरी आवाज आला, आवाज आल्यामुळे तो आवाज कसला आहे म्हणून मी हे पाहायला लागलो तर हे फ्लॉवर पॉट पडलेलं आहे. असं म्हटल्यावर ती जानकी आणि ओवी सुद्धा रूममध्ये नाही आहेत हे त्याच्या लक्षात आलेलं असतं. या दोघी जणी कुठे गेल्या असतील हा मात्र प्रश्न आता त्याला पडतो आणि तो विचार करायला लागतो, दार सुद्धा उघडं दिसतंय आणि आता ऋषिकेशला संशय येतो. तोपर्यंत इकडे आता आउट हाऊसच्या दिशेने ऐश्वर्या चालत चाललेली असते आणि मागे ओवी थांब क्यूटू थांब क्यूटू असं म्हणत त्याच्या मागे चाललेली असते. पण आता या सगळ्यामध्ये इकडे ऐश्वर्या मुद्दामच थांबत नाहीये, कारण तिला आउट हाऊसपर्यंत आता घेऊन जायचं आहे ओवीला आणि ती पुढे ओवी मागे थांब क्यूटू म्हणत ती मागे मागे येते आणि आउट हाऊसच्या दिशेने आता क्यूटूच्या मागोमाग ओवी आता आउट हाऊसमध्ये जाते. ती आउट हाऊसमध्ये शिरते आणि आता रात्रीची वेळ, अंधार, हे सगळं सगळं आता आवाज, ती खूप घाबरून जाते आणि आता क्यूटू थांब ना, क्यूटू थांब ना, पण तोपर्यंत ऐश्वर्या गायब होते. ऐश्वर्या गायब होते आणि तिकडे तिच्या माणसांना बोलवून घेते आणि त्यांना भेटून पुढचा प्लॅन करते. इकडे ओवी मात्र खूपच घाबरते, कारण आउट हाऊसमध्ये खूप अंधार, विचित्र वास आणि ही एकटी अंधारामध्ये तिला भीती वाटायला लागते. आई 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 असं मोठ्या मोठ्याने ती आता ओरडायला लागते. तोपर्यंत जानकी तिचा पाठलाग करत पुढे निघालेली असते. ऐश्वर्या तिच्या माणसांना बोलवते आणि सांग म्हणते आपला सगळा प्लॅन फ्लॉप झालेला आहे, प्रॉपर्टीचे पेपर तर काही मला मिळालेले नाही आहेत, म्हणून आता शेवटचा डाव म्हणजे आता मी या सगळ्यामध्ये या ओवीला संपवून टाकणार आहे, ना काही राहणार आणि ना काही या मिळणार. ह्या ऐश्वर्या सांगते की आता इकडे जानकी आणि ऋषिकेशला चांगलाच धक्का मिळेल. पण त्याच वेळेला जानकीचा आवाज तिला ऐकू येतो, ओवी ओवी, आणि ऐश्वर्या गडबडते. झालं म्हणजे इथे सुद्धा ही जानकी माझ्या पाठीवरती यायला काही कमी नाही करत आहे. या जानकीला काहीही करून या आउट हाऊसपर्यंत पोहोचू देऊ नका, इतकं तरी काम तुम्हाला जमेल ना? यावरती तिची माणसं सांगतात, मॅडम तुम्ही काहीही काळजी करू नका, आम्ही त्या जानकीला इथपर्यंत बिलकुल पोहोचू देणार नाही असं म्हणत ते आता जानकीला अडवण्यासाठी निघतात. आणि ऐश्वर्या सांगते, बघा अजिबात ती कुठपर्यंत इकडे पोहोचली नाही पाहिजे, जा लवकरात लवकर तिला अडवा. इकडे ओवी बिचारी आई आई मला वाचव, आई मला वाचव असं मोठ्या मोठ्याने ओरडत आता त्या आउट हाऊसमध्ये फिरत असते. तोचपर्यंत तिला खूप भीती वाटत असते आणि आई जानकी तिकडे येते. जानकी ज्या वेळेला ओवी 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 असं म्हणत येते. त्यावेळेला काही माणसं म्हणजे तेच गुंड तिला अडवतात आणि ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे त्यांनी तोंडावरती मास्क लावलेला असतो. ऐश्वर्याने सांगितलेलं असतं, जर का त्या जानकीने तुमच्यापैकी एकाला जरी ओळखलं तर मात्र या सगळ्यामध्ये मी तुम्हाला वाचवायला येणार नाही, ही गोष्ट तुम्ही कायमची लक्षात ठेवा. आणि त्यामुळे त्यामुळे तुमच्या तोंडावरचा मास्क अजिबात पडला नाही पाहिजे, तिने तुमचा चेहरा पण नाही पाहिला पाहिजे. म्हणून ते सगळे लोक तोंडावरती मास्क लावतात. मास्क लावून या सगळ्यामध्ये आता ते जानकीला थांबवतात. जानकी म्हणते, दादा अहो माझ्या मुलीचा आवाज येतोय, कोण आहात तुम्ही, मला जाऊ द्या बरं, मला माझ्या मुलीपर्यंत पोहोचायचं आहे आत्ताच्या आत्ता, प्लीज प्लीज तुम्ही मला सोडाल का? असं म्हटल्यावरती ती आता मला इथून जाऊ दे अशी रिक्वेस्ट करत असते. पण ते गुंड काही ऐकायला तयार नसतात. कुठे चाललात मॅडम, तुम्ही कुठेही जाऊ शकत नाहीये असं म्हणायला लागतात. त्यावरती मग आता जानकी सांगते, दादा ऐका ना, प्लीज प्लीज मला या सगळ्यामध्ये आता तिथपर्यंत जाऊ दे, माझी मुलगी रडती आहे. यावरती ते म्हणतात, तू कुठेही जाऊ शकत नाहीस, म्हणून ते जानकीला अडवतात. मग मात्र आता जानकी खूपच चिडते, आपल्या मुलीचा आवाज ऐकू येतोय आणि हे लोक आपल्याला अडवतायत म्हटल्यावर ती रागिणी रणरागिणी बनत आता इकडे जानकी त्या गुंडांशी दोन हात करते. एवढूशी कुडी पण तरीसुद्धा एक आई काय करू शकते हे आता तिने दाखवून दिलेलं असतं. ऐश्वर्या इकडे आता हातावरती हात धरून काय करताय तुम्ही? अरे ती एवढूशी जानकी, तुम्ही हट्टे कट्टे इतकी माणसं, ती तुम्हाला आवरत नाहीये. जानकी आता जीवाच्या आकांताने आरडाओरडा करत त्या माणसांना फडाफड मारत जितकी शक्ती आहे त्याच्या शंभर पट ताकद वापरत आपल्या मुलीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. लाथ बुक्के जे काही करता येईल त्या सगळ्यांनी त्या माणसांना आपल्या अंगातला जीव जेवढा आहे तेवढा काढून मारण्याचा प्रयत्न करते. ते गुंड पण चकित होतात की या बाईच्या अंगामध्ये इतकं बळ आलं तरी कुठून? जानकी त्यांच्या काठ्या घेऊन काठ्या लाठ्या करत ती आता सराईतपणे काठी चालवत असते, त्या गुंडांना मात देत असते. गाठ काठी फिरवताना गुंड इकडे तिकडे सगळीकडे पडतात आणि आता त्याच्यातूनच एक गुंड येतो आणि तिचा अंबाडा धरतो. अंबाडा धरून तिला ओढण्याचा प्रयत्न करतो. जानकी आपला अंबाडा सोडवण्याचा प्रयत्न करत असते. या गडबडीमध्ये तिचा गजरा अंबाडा, जो ती रात्री झोपताना पण गजरा घालून झोपलेली असते, तो गजरा निघतो. तो गजरा निघतो आणि जानकीचे आता केस मोकळे होतात आणि जानकी बनते रणरागिणी. जोरा जोरात ओरडत, जोरा जोरात केस हलवत, जोरा जोरात किंचाळत, आता रुद्र अवतार धारण करत जानकीने त्या लोकांना जोराजोरात किंचाळूनच घाबरवून सोडलेलं असतं. जानकीचा हा रुद्रावतार, हे किंचाळणं, हे ओरडणं, हे पाहून ते लोक चांगलेच घाबरतात आणि घाबरून बाजूला जातात, पण थोड्याच वेळासाठी. मग आता मागून एक गुंड येतो आणि जानकीच्या डोक्यावरती चांगलाच वार करतो.
जानकी खाली कोसळते आणि आता या सगळ्यामध्ये तिचं सगळं सगळं आता अवसान गळून पडतं. डोक्यामध्ये वार केल्यामुळे जानकीला बाकी काही सुचत नाही, पण तरीसुद्धा सबकॉन्शियस माइंडमध्ये आपली ओवी आतमध्ये अडकले, तिला सोडवायला पाहिजे हे एका आईच्या मनामध्ये चालूच असतं. पण त्याच वेळेला डोक्यामध्ये मार बसल्यामुळे फिजिकली तिची ताकद कमी होते आणि ती खाली कोसळते. मग हे गुंड तिचे हातपाय बांधून टाकतात. आता ऋषिकेश खरं तर जानकी ज्या वेळेला बाहेर पडले त्याच वेळेला बाहेर पडलेला असतो, पण तो अजून का पोहोचलेला नाही हे मात्र आपल्याला काही कळत नसतं. इतका वेळ जानकी लढते, इतका वेळ आरडाओरडा करते, पण ऋषिकेश कुठे असतो? ऋषिकेश आपल्याला दिसतच नसतो. जानकीचे हातपाय बांधून मग आता इकडे ओवी ओवी ज्या आउट हाऊसमध्ये आहे त्या आउट हाऊसच्या दिशेने सगळीकडे रॉकेल टाकण्यात आलेलं असतं आणि मग ऐश्वर्या त्या रॉकेलने आउट हाऊसला आग लावते. ओवी आता चांगलीच घाबरते, आई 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 असं आरडाओरडा करायला लागते. आई मला वाचव, आई मला वाचव असं जेव्हा ती ओरडते त्यावेळेला जानकीचे हातपाय बांधले असले तरी तिच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आपली मुलगी अडकलेली आहे हे सत्य असतं आणि त्यामुळे जानकी आता उठते. ओवी ओवी असं म्हणत तिचे डोळे ती उघडते आणि या सगळ्यामध्ये एक आई काय करू शकते हे ती ऐश्वर्याला दाखवून देणार आणि आपल्या मुलीला या सगळ्यातून वाचवून ऐश्वर्याला कसा धडा शिकवणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.